मुळशी तालुक्यातील पौड गावातील घटना अतिशय निंदनीय आहे. आज या घटनेच्या निषेधार्थ निघालेल्या मोर्चाचे निवेदन प्रशासनाने स्वीकारले आहे. आरोपीला पोलिसांनी अटक केली असून त्याला कठोर शासन होईल. अशा प्रकारची घटना भविष्यात होऊ नये यासाठी प्रशासन योग्य ती खबरदारी घेईल, असे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले.
मुळशी तालुक्यामध्ये 2 दिवसापूर्वी घडलेली घटना इतकी भीषण आहे, इतकी बीभत्स आहे की त्यातून कोणाही सामान्य माणसाचं रक्त खवळून उठेल. त्यामुळेच रिॲक्शन म्हणून प्रचंड मोठा मोर्चा आज या ठिकाणी निघाला आहे. प्रशासनाने मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्यांना बोलावून निवेदन स्वीकारलं आहे. 2 जण अटक झालेले आहेत. प्रत्यक्ष घटना करणारा जो CCTVमध्ये कैद झाला आहे आणि त्याचे वडील, खूप कलमं लावली आहेत आणि प्रशासन याची खात्री देते की अशा प्रकारची घटना भविष्यात होऊ नये याची काळजी पण घेतली जाईल आणि ज्यांनी घटना घडवली त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांना योग्य शासन होईल. आंदोलकांची आणखीन एक मागणी आहे की गावागावांमध्ये प्रचंड मोठ्या संख्येने बाहेरून लोक नोकरीसाठी आलेले आहेत, व्यवसायासाठी आलेले आहेत, ते धोकादायक आहे. आणि शुक्रवारच्या नमाजला तर गावात घरं 10 असतात आणि 5000 लोक नमाजला येतात. कायद्याच्या चौकटीत राहून याला प्रतिबंध कसा करता येईल असं पोलीस प्रशासन प्रयत्न करेल.